नमस्कार, मी सौ शारदा मारुती डुबल बोलत भारुड सादर करीत आहे. तरी तुम्ही नक्की नक्की ऐका. बांबोडे माझं गाव आहे. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सो स्वाध्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलात्मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारिजो. ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा, ओम नमो जी ज्ञानेश्वरा. पहिले नमन नमन गणपतीला, पहिले नमन माझे गणपतीला, गणपतीच्या त्या पार्वतीला. पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला. प दुसरे नमन माझे मारुतीला, दुसरे नमन माझे मारुतीला आणि मारुतीच्या त्या अंजनीला. पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला. तिसरे नमन माझे, तिसरे नमन माझे दत्तात्रयाला आणि दत्तात्रयाच्या त्या अनुसयेला. पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला. हिरवी जाई तांबडी फुले गुंपीला तुरा, आहो गुंपीला तुरा, आणि पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. आहो पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. हो पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा.
पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. हिरवी जाई हिरवी जाई तांबडी फुले गुंपीला तुरा, आहो गुंपीला तुरा. आणि पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. हो पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. हो पार्वतीच्या बाळाला नमस्कार करा. बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल.